नमस्कार. आपल्या रक्तवाहिन्या म्हणजे आपल्या आर्टरीज यांना निरोगी कसं ठेवायचं? निसर्गात ना यासाठी काही जबरदस्त उपाय आहेत. आज आपण अशाच 10 फळांबद्दल बोलणार आहोत, जी या धमन्यांमधले अडथळे साफ करायला मदत करतात. चला तर मग बघूया ही नैसर्गिक शक्तिस्थानं कोणती आहेत.
पण थांबा, थेट फळांवर जाण्याआधी एक महत्वाचा प्रश्न. आपल्या रक्तवाहिन्यांची, आपल्या ब्लड वेसल्सची काळजी नेमकी घ्यायची कशी? याच प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या या विश्लेषणात शोधणार आहोत.
कोणत्याही उपायाबद्दल बोलण्याआधी प्रॉब्लेम काय आहे हे समजून घेणं जास्त महत्वाचं आहे, नाही का? म्हणजे रक्तवाहिन्यांमध्ये हे अडथळे, हे ब्लॉकेजेस येतात कुठून, का तयार होतात आणि त्याचे आपल्या शरीरावर काय परिणाम होऊ शकतात? चला, सगळ्यात आधी हेच समजून घेऊया.
तर ही आर्टरियल ब्लॉकेज किंवा रक्तवाहिन्यांमधला अडथळा म्हणजे नेमकं काय असतं? सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत ना, त्या म्हणजे शरीरातल्या पाईपलाईनसारख्या आहेत. आता या पाईपमध्ये जर चरबी, कोलेस्ट्रॉलसारखा कचरा जमा झाला तर काय होईल? पाईप अरुंद होईल, कडक होईल, बरोबर? अगदी तसंच आपल्या धमन्यांचं होतं. आणि मग महत्वाच्या अवयवांपर्यंत रक्त पोचायला त्रास होतो, ऑक्सिजन आणि बाकीचं पोषण पोचत नाही. आणि म्हणूनच हा रक्तप्रवाह एकदम सुरळीत असणं खूप खूप गरजेचं आहे. आता प्रश्न येतो की हे अडथळे तयारच का होतात? तर याची कारणं आपल्या रोजच्या जगण्यातच दडलेली आहेत. जसं की खूप जास्त तेलकट, फॅट्स असलेलं खाणं, दिवसभर नुसतं बसून राहणं, अजिबात व्यायाम न करणं, सततचा स्ट्रेस म्हणजे ताणतणाव, तंबाखू आणि दारूसारखी व्यसनं, हाय ब्लड प्रेशर म्हणजे उच्च रक्तदाब, कंट्रोलमध्ये नसलेला डायबिटीस आणि हो, रक्तामधलं खराब कोलेस्ट्रॉल, ज्याला LDL म्हणतात, ते वाढणं. ही सगळी कारणं हळूहळू आपल्या रक्तवाहिन्यांना आतून खराब करत जातात.
आणि जेव्हा हा रक्तपुरवठा कुठेतरी थांबतो, तेव्हा त्याचे परिणाम खूपच गंभीर असू शकतात. विचार करा, मेंदूकडे जाणारं रक्त थांबलं तर काय? स्ट्रोक येऊ शकतो, अर्धांगवायू होऊ शकतो. हृदयाच्या रक्तवाहिनीत अडथळा आला तर थेट हार्ट अटॅक. इतकंच नाही तर किडनी फेल होऊ शकते, लिव्हर खराब होऊ शकतं. अगदी पायांमध्ये सूज येणं, वेदना होणं अशा समस्यासुद्धा याचमुळे होतात. बरं, मग आता ह्या गंभीर समस्येवर निसर्गाने आपल्याला काही उपाय दिले आहेत का? तर हो, नक्कीच दिले आहेत. चला तर मग आता अशा पहिल्या 5 जबरदस्त फळांबद्दल जाणून घेऊया, जी या अडथळ्यांशी लढायला आपल्याला मदत करू शकतात.
यादीतलं आपलं पहिलं फळ आहे केळी. हो, साधं केळं. यात जे पोटॅशियम असतं ना, ते रक्तदाब नियंत्रणात ठेवतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या धमन्यांना लवचिक, फ्लेक्सिबल ठेवतं. त्या कडक होत नाहीत. आणि त्यातल्या फायबर आणि अँटीऑक्सिडंट्समुळे रक्तातील चरबी कमी होते, ज्यामुळे आपलं रक्ताभिसरण सुधारतं.
दुसरं फळ आहे डाळिंब. हे तर एक सुपर फ्रूट आहे. यातले अँटीऑक्सिडंट्स तर आहेतच शक्तिशाली, पण त्याची खरी कमाल आहे नायट्रिक ऑक्साईड वाढवण्यात. हे नायट्रिक ऑक्साईड काय करतं माहितीये? ते आपल्या रक्तवाहिन्यांना रिलॅक्स करतं, त्यांना मोठं रुंद करतं आणि मग काय, रक्तप्रवाह एकदम सोपा होतो आणि ब्लड प्रेशर आपोआप खाली यायला मदत होते.
आता वळूया आंबटवर्गीय फळांकडे, म्हणजे लिंबू, संत्री, मोसंबी. या फळांमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं आणि हे व्हिटॅमिन सी दुहेरी काम करतं. एकतर ते खराब कोलेस्ट्रॉलला धमन्यांमध्ये चिकटण्यापासून रोखतं आणि दुसरं ते कोलॅजन नावाचा पदार्थ बनवायला मदत करतं. हे कोलॅजन आपल्या रक्तवाहिन्यांना मजबूत बनवतं, त्यांना ठिसूळ होऊ देत नाही, म्हणजे एक प्रकारे त्यांचं संरक्षणच करतं.
चौथ्या नंबरवर आहेत बेरीज, म्हणजे स्ट्रॉबेरी, ब्लॅकबेरी, ब्लूबेरी, करवंद यांसारखी फळं. यांच्यात अँथोसायनिन नावाचे खास अँटीऑक्सिडंट्स असतात. यांचं काम खूप इंटरेस्टिंग आहे. हे रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजे LDL कमी करतात आणि त्याचवेळी चांगलं कोलेस्ट्रॉल म्हणजे HDL वाढवायला मदत करतात. म्हणजे एक प्रकारे बॅलन्स साधतात.
पहिल्या ग्रुपमधलं शेवटचं फळ म्हणजे द्राक्ष, खास करून लाल आणि जांभळ्या रंगाची. यात रेस्वेराट्रॉल नावाचा एक जबरदस्त घटक असतो. हा घटक म्हणजे आपल्या रक्तवाहिन्यांच्या आतल्या नाजूक अस्तरासाठी एका बॉडीगार्डसारखं काम करतो. तो तिथे कोणताही कचरा जमा होऊ देत नाही आणि रक्ताच्या गुठळ्या होण्याचा धोकाही कमी करतो.
ही तर झाली पहिली 5 फळं, पण ही लिस्ट इथेच संपत नाही. अजून 5 फळं आहेत जी आपल्या रक्तवाहिन्यांसाठी अक्षरशः वरदान आहेत. चला, आता ती कोणती आहेत ते पाहूया.
सहाव्या क्रमांकावर आहे सफरचंद. An apple a day keeps the doctor away हे आपण ऐकलं आहेच, ते खरं आहे. यातलं पेक्टिन नावाचं फायबर थेट खराब कोलेस्ट्रॉल कमी करतं. क्वेर्सेटिन नावाचा घटक रक्ताच्या गुठल्या बनवू देत नाही आणि यातले पॉलिफेनॉल ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवायला मदत करतात. म्हणजे एका फळात कितीतरी फायदे.
आता येतंय एक भारतीय सुपरफ्रूट, आवळा. व्हिटॅमिन सीचा तर हा खजिना आहेच, पण याची एक खास ताकद आहे. हे फक्त नवीन रक्ताच्या गुठळ्या होऊ देत नाही, तर ज्या जुन्या गुठळ्या आहेत ना, त्यांना विरघळवायला सुद्धा मदत करतं. इतकंच नाही तर धमन्यांमध्ये जी सूज येते ती कमी करण्यासाठी आवळा खूपच प्रभावी आहे.
आपलं पुढचं फळ आहे पेरू. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, पेरू नेहमी सालीसोबत खायचा, कारण त्याच्या सालीमध्ये प्रचंड फायबर असतं. हे फायबर आपलं पचन सुधारतं आणि नैसर्गिकरित्या कोलेस्ट्रॉल कमी करतं. आणि कोलेस्ट्रॉल कमी झालं की धमन्यांमध्ये चरबी जमा होण्याचा धोका आपोआपच कमी होतो.
नववं फळ आहे जांभूळ. जांभळाचा फायदा दुहेरी आहे. एकतर ते ब्लॉकेज साफ करायला मदत करतं, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ते डायबिटीज कंट्रोल करायला मदत करतं. आणि आपण सुरुवातीलाच पाहिलं की अनियंत्रित मधुमेह हे रक्तवाहिन्या खराब होण्याचं एक मोठं कारण आहे. म्हणजे जांभूळ थेट मुळावरच काम करतं. आणि आपल्या यादीतलं 10वं आणि शेवटचं फळ आहे पपई. व्हिटॅमिन ए, सी आणि ई ने भरलेली पपई तिच्यातल्या भरपूर फायबरमुळे खराब कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराइड्सना कंट्रोलमध्ये ठेवते. हे दोन्ही घटक रक्तातील चरबीचे प्रकार आहेत जे थेट आपल्या धमन्यांच्या आरोग्याशी जोडलेले आहेत.
चला तर ही 10 फळं कोणती आहेत हे तर आपण पाहिलं, पण फक्त योग्य फळं कोणती हे माहीत असून भागत नाही. त्यांचा पूर्ण फायदा मिळवण्यासाठी ती योग्य पद्धतीनं खाणं हे सुद्धा तितकंच किंबहुना जास्तच महत्त्वाचं आहे. तर मग ती योग्य पद्धत कोणती?
फळं खाण्याचे हे तीन सोपे पण सोनेरी नियम आहेत. पहिला, योग्य वेळ. फळं नेहमी जेवणाच्या 2 तास आधी किंवा नंतर खावीत. रात्री झोपताना टाळावीत. दुसरा नियम, नैसर्गिक स्वरूपात खा, म्हणजे अख्खं ताजं फळ खा. आणि तिसरा, प्रमाणात खा. कोणतीही गोष्ट अति केली की त्रासदायक ठरते. रोज एक किंवा दोन प्रकारची फळं खाणं पुरेसं आहे.
आणि हा मुद्दा खूपच महत्वाचा आहे, त्यामुळे नीट लक्ष द्या. संपूर्ण फळ विरुद्ध फळांचा रस. आपल्याला वाटतं रस पिणं सोपं आणि आरोग्यदायी आहे, पण तसं नाहीये. जेव्हा आपण रस काढतो तेव्हा ब्लॉकेजेसशी लढणारे दोन महत्वाचे सैनिक म्हणजे फायबर आणि अनेक अँटीऑक्सिडंट्स त्यातून निघून जातात आणि उरते ती फक्त कॉन्सन्ट्रेटेड साखर. त्यामुळे नेहमी नेहमी संपूर्ण फळ खाण्यावरच भर द्या. थोडक्यात काय, तर आपल्या रोजच्या संतुलित आहारामध्ये या 10 फळांचा समावेश करणं हे निरोगी रक्तवाहिन्यांच्या दिशेने उचललेलं एक खूप मोठं आणि नैसर्गिक पाऊल ठरू शकतं. तर मग ही सगळी माहिती मिळाल्यानंतर एक विचार नक्कीच मनात येतो, नाही का, की आपल्या रोजच्या आहारातला एक छोटासा बदल, म्हणजे यापैकी फक्त एका फळांची निवड आपल्या रक्तवाहिन्यांच्या आरोग्यावर किती मोठा आणि सकारात्मक परिणाम करू शकते. तर आजपासून कोणतं फळ निवडणार?